ही फक्त तुम्हाला 465 130 रुपयाला तुम्हाला येणारी ही साडी.
कस्टमर पण भरपूर आहेत.
482 रुपयामध्ये तुम्ही किती सुंदर सुंदर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. ही फक्त तुम्हाला 338 रुपयाला या ठिकाणी. नमस्कार, वाहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला परत एकदा दाखवतो, लगन सराईची वेळ चालू झालेली आहे. किती या ठिकाणी शॉपिंगला लोक वेगळे वेगळे या ठिकाणी येतात, लांबून लांबून या ठिकाणी लोक येत आहेत. तर तुम्ही चला, मी आतमध्ये आता तुम्हाला दाखवतोय सगळ्या गोष्टी या ठिकाणी. आणि तुम्ही बघू शकता असे सॅम्पल सेट ठेवलेले असतात. तुम्ही ही माझ्या हातामध्ये जी साडी बघत आहे ना, ही फक्त तुम्हाला 465 रुपयाला साडी येणार आहे या ठिकाणी. ही साडी आहे ही फक्त तुम्हाला 338 रुपयाला या ठिकाणी येणार आहे. स्क्रीनशॉट देखील तुम्ही येऊ शकता. ऑर्गेन्झामध्ये तुम्ही ही साडी फक्त 482 रुपयामध्ये तुम्ही घेऊ शकता या ठिकाणी. तुमच्या समोर आणखीन भरपूर आर्टिकल मी या ठिकाणी दाखवणार आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, पूर्ण कस्टमर्स चालू आहेत. ही साडी तुम्ही बघू शकता, फॅन्सी साडी आहे, बरोबर. फक्त 291 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. तुम्ही माझ्या आता साड्या बघू शकता, हे सगळ्या लग्नामध्ये बस्त्यासाठी डेली वेअरच्या साड्या आहेत या ठिकाणी. भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. माझ्या हातामध्ये हा पण आर्टिकल तुम्ही बघू शकता, 130 रुपयाला तुम्हाला येणारी ही साडी. बघा तुम्ही आर्टिकल बघा, किती सुंदर सुंदर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. आणि इथे लग्नाची पूर्ण शॉपिंग चालू आहे. तुम्ही साड्या बघू शकता, पूर्ण त्यांनी ओपन करून बघितलेल्या साड्या आहेत या ठिकाणी. काका, कसा वाटलं तुम्हाला वाहिनीसाहेबमध्ये येऊन?
चांगलं वाटलं आम्हाला.
या साईडला कॅमेरा इकडे, कसा वाटला तुम्हाला?
आम्हाला चांगलं वाटलं. असं दुकान असं मस्त भरगच्च भरलेलं आहे. असं कस्टमर पण भरपूर आहेत.
आणि तुम्ही कुठून आले या ठिकाणी?
आम्ही कर्जतवरून आलेलो आहे.
आणि तुम्हाला कसं माहित पडलं होतं आमच्या वाहिनीसाहेबबद्दल?
माझा मित्र होता, त्या मित्राने मला सांगितलं का आपल्या इथे चांगलं आहे वहिनी साहेबांच्या इथे. त्याचे बोललं एक व्हिजिट आपण देऊ, बोला आपला मित्र आहे म्हणून आलेलो आहे.
आणि ही शॉपिंग तुमची कशासाठी तुम्ही करत लावले?
हे आमच्या बहिणीचं लग्न आहे, लग्नासाठी.
अच्छा, लग्नाची शॉपिंग आहे.
हो.
ओके ओके. मग तुम्हाला सगळे आर्टिकल या ठिकाणी दाखवले, व्यवस्थित दाखवतायत, चालू आहे तुमची शॉपिंग?
हो, दाखवतं चालू आहे व्यवस्थित.
भरपूर चांगल्या शब्दामध्ये त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे की त्यांना रिकमेंड केलं होतं त्यांच्या भावांनी, त्या ठिकाणी येऊन त्यांनी शॉपिंग चालू केलेली आहे त्यांची बस्त्याची पूर्ण खरेदी. या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला या ठिकाणी सुद्धा लग्नाचे बस्त्याचं चालू आहे काम या ठिकाणी. ही आहे आजींची नऊवारी. काय प्राइस आहे इसका?
235.
आजींची नऊवारी 145 रुपयापासून सुरुवात आहे. ही साडी 235 रुपयाची साडी आहे. आजींची नऊवारी प्रिंटेडमध्ये तुम्हाला येणार आहेत. अशा प्रकारे लोक शॉपिंग या ठिकाणी करत आहेत. आणि हे आमचे सेल्समॅन आहेत. या ताईंनी भरपूर लांबून पल्ला गाठलेला या ठिकाणी येण्यासाठी. भिवंडीमध्ये पूर्ण भिवंडीची चक्कर त्यांनी कापलेला आहे या ठिकाणी. आणखीन तुम्हाला साड्या दाखवतो या ठिकाणी. साड्या बघू शकता तुम्ही, सिरॉस्की वर्क मध्ये साड्या बघा. काटापदराची साडी आहे, बघा किती सुंदर साडी आहे. तुम्हाला सगळ्या साड्या सिंगल पीस पण होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. इथे तुम्हाला साड्या सगळ्या खोलून दाखवल्या जातात. हे सर्व कस्टमरला दाखवलेल्या साड्या आहेत जे मी आज तुम्हाला दाखवतो या ठिकाणी.
तुम्ही बघा, मार्केटमध्ये 5000 6000ला मिळणारी साडी आहे, इथे तुम्हाला मिळणार आहे फक्त 3000 रुपयाला. बघा किती सुंदर साडी आहे. आणखीन आर्टिकल बघू शकता तुम्ही या ठिकाणी. तुम्हाला हे सर्व काठापदराच्या साड्या आहेत, तुम्हाला ज्या मी दाखवतो त्या सर्व काठापदराच्या साड्या आहेत या ठिकाणी. साऊथ पॅटर्नमध्ये जर तुम्हाला paithani हवी असेल ती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मार्केटमध्ये 3-3.5 हजारला मिळते, इथे 2100 रुपयाला मिळणार आहे मुनिया बॉर्डरमध्ये. बघू शकता तुम्ही काठापदरमध्ये मोदकची डिझाईन असलेली साडी तुम्ही बघू शकता, फक्त 908 रुपयाला तुम्हाला येणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन पण तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, तुम्हाला आर्टिकल मिळून जाईल. ऑनलाईन पण तुम्ही मागू शकता या ठिकाणी. बघा किती सुंदर आणि एकदम सॉफ्ट आर्टिकल आहे. 462 रुपयाला तुम्हाला येणार आहे, 462 रुपये. तुम्ही माझ्या हातामध्ये साडी बघू शकता, पिंक मध्ये साडी आहे. मार्केटमध्ये 4000 5000 मिळणारी, 3100 रुपयाला येऊन तुम्ही घेऊन जा. पदराला पूर्ण गोंडे दिलेले या ठिकाणी. साड्या बघू शकता तुम्ही, भरपूर साड्या तुमच्या समोर आहेत. बघा किती युनिक युनिक साड्या दिलेल्या आहेत. पूर्ण या ठिकाणी तुम्ही फ्लावर बघू शकता, नेचर प्रिंट दिलेली आहे साडीवरती. ही देखील तुम्ही आर्टिकल बघू शकता या ठिकाणी. साड्यांचा पूर्ण खजाना तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे, ते म्हणजे वाहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन. बघा किती सुंदर सुंदर साड्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि या ठिकाणी सुद्धा भरपूर तुम्हाला साऊथ पॅटर्न मध्ये देखील साड्या पाहिजे असतील त्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा साऊथ पॅटर्न मध्ये साडी फक्त 2200 रुपयाला तुम्हाला येणार आहे या ठिकाणी. तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर साडी आहे. अशा भरपूर साड्या आहेत तुमच्या समोर या ठिकाणी. हे बघा साड्या, तुम्ही साडी बघू शकता. गोल्डन मध्ये मुनिया paithani सुद्धा साडी तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. बघा किती सुंदर साडी, फक्त 2100 रुपयाला तुम्हाला येणार आहे. बघा एकदम सॉफ्ट मध्ये साडी असणार आहे, तुम्हाला फक्त 2300 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. तुम्ही याच्यावरचा वर्क बघू शकता किती सुंदर दिलेला आहे. तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन कलर वेगळे वेगळे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा फक्त 1600 रुपयाची साडी येत आहेत, 1600 रुपये, 1500 रुपये. बघू शकता एवढी सुंदर साडी 1100 रुपयाला तुम्हाला येणार आहे. फक्त 1100 रुपये, एकदम सॉफ्ट मध्ये साडी असणार आहे. याचा पदर बघू शकता तुम्ही, बघा यांचा पदर बघा तुम्ही इथं, फक्त 1100 रुपयाला तुम्हाला येणार आहे. आणि इकडे बघू शकता, इकडे सुद्धा लग्नाची शॉपिंग चालू आहे. आणि दादांना विचारू आपण कसं वाटलं या ठिकाणी येऊन. दादा नमस्कार, तुम्हाला कसं वाटलं या ठिकाणी येऊन?
नमस्कार नमस्कार. नाही, ठीक आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, एकदम मस्त.
आवडलं तुम्हाला वहिनी साहेब?
आवडलं आवडलं आवडलं.
आणि तुम्ही कुठून आले या ठिकाणी?
आम्ही वाड्यावरून आलो आहे.
मग तुम्हाला आमच्याबद्दल कसं माहीत पडलं होतं?
आम्हाला एका आमचे ते रिलेटिव्ह होते, त्यांनी आम्हाला इथे येऊन गेले होते काल भेटून, त्यांनी इथे आम्हाला सांगितलं ॲड्रेस आणि आम्ही इथे आलो.
मग त्यांनी जसं तुम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं साड्यांबद्दल, त्या साड्या तशा मिळाल्या?
हां, तशा तशा प्रकारे मिळाल्या आम्हाला साड्या.
मग तुम्हाला काय वाटतं, तुमच्या इकडच्या लोकांनी या ठिकाणी लग्नाचा बस्ता केला पाहिजे का?
नक्की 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 करायला पाहिजे. नक्की.
Thank you, thank you so much. असेच तुम्ही वहिनी साहेबमध्ये येत राहा आणि शॉपिंग करत राहा.
चला तर आता मी तुम्हाला ब्रायडल सेक्शनमध्ये घेऊन चाललो. ब्रायडल सेक्शनमध्ये तुम्हाला माल दाखवू शकतो मी. बस्त्यामध्ये देण्या घेण्यासाठी हे इथे आर्टिकल ठेवलेले आहेत. फक्त 385 रुपयाला तुम्हाला आर्टिकल येणार आहे. बघा, फक्त 385 ला तुम्हाला आर्टिकल येणार आहे या ठिकाणी. बघा, <clears throat> बस्त्यामध्ये देण्या घेण्यासाठी हा पण एक आर्टिकल आहे तुम्हाला. अशा भरपूर आहेत तुम्हाला, कमीत कमी या ठिकाणी लाखो साड्या तुम्हाला बघायला मिळतील. तेवढं तुम्हाला बघणे पॉसिबल देखील नाही. 325 रुपये काटापदराची साडी. आणखीन साड्या तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे नऊवारी, दहावारी, बारावारी आणि इरकल्स. आजींसाठी ज्या साड्या हव्या असतात त्या सर्व साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही बघा साड्या, आजींसाठी साड्या हव्या असतात त्या सगळे मिळतील. हल्ली नवरी सुद्धा नऊवारी वेअर करते हळदीमध्ये, तशा भरपूर साड्या मिळणार आहेत तुम्हाला. जर वेल्वेटमध्ये हवी असेल नऊवारी, ती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा, रेडी टू वेअर जी नऊवारी आहे तुम्ही डायरेक्ट तिला घालू शकता. वेल्वेटमध्ये भरपूर सुंदर दिसते वेअर केल्यानंतर ही नऊवारी. याच्यामध्ये कलर ऑप्शन देखील तुम्हाला भरपूर मिळणार आहेत या ठिकाणी. आणि आता मी तुम्हाला घेऊन चाललो आमच्या ब्रायडल सेक्शनमध्ये, जिथे तुम्हाला नवरीचा shalu, पेशवाई, शिवशाही, कांजीवरम, धर्मावरम असे भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आर्टिकल तर तुम्हाला या ठिकाणी खोलून दाखवता येणार नाही, जेवणाची वेळ झालेली आहे आणि मला भूक देखील लागलेली आहे या ठिकाणी. तुम्ही साड्या बघू शकता, किती सुंदर सुंदर साड्या ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी सुद्धा हे आजच सकाळी नवीन माल आलेला आहे. पूर्ण स्टोन वर्क मध्ये नवरीचा shalu. शालूचे तुम्हाला भरपूर डिझाईन, वेगळे वेगळे कलर पॅटर्न वेगळे मिळणार आहे तुम्हाला. 100 ते 150 लग्नाच्या शालूचे पॅटर्न मिळणार आहे. तुम्ही याच्यामध्ये देखील बघू शकता. तुम्हाला बघा किती सुंदर shalu साडी दिलेली आहे. अशाच युनिक आणि ट्रेंडिंग कलेक्शनसाठी तुम्ही वाहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला व्हिजिट करू शकता या ठिकाणी येऊन. बघा किती सुंदर साडी आहे बघा, 25,720 रुपयाची साडी आहे. 25,720 रुपयाची जी मार्केटमध्ये लाख रुपयाला विकली जाते साडी, तुम्हाला साडी दाखवतो बघा. 25,720 रुपयाची साडी, किती सुंदर साडी दिलेली आहे बघा. पूर्ण जरीचा वर्क केलेला आहे याच्यावरती. युनिक कलेक्शन, युनिक कन्सेप्ट घेऊन आलेला आहे वाहिनीसाहेब. वाहिनीसाहेब मध्ये तुम्हाला भरपूर महागड्या साड्या भरपूर स्वस्त भावात तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघू शकता त्याच्यामध्ये पॅटर्न बघा, पॅटर्न 25,000च्या साडीमध्ये तुम्हाला पॅटर्न बघायला मिळतील. बघा किती सुंदर नेचर प्रिंट केलेली बघा, पूर्ण तुम्ही साडी बघू शकता. जरीचा पूर्ण वर्क केलेला आहे, मल्टी कलर मध्ये आहे ही साड्या तुम्हाला. अशाच प्रकारच्या आणखीन साड्या तुम्हाला आता मी दाखवतो या ठिकाणी. <clears throat> हे आता कस्टमर चालू आहेत जे नवरीचा shalu चॉईस करत आहेत या ठिकाणी, त्यांना दाखवण्यात येत आहेत. इथे तुम्हाला paithani, पेशवाई, शिवशाही, धर्मावरम, कांजीवरम सगळे आर्टिकल मिळणार आहेत. बघा ही साडीत बघू शकता तुम्ही, फक्त 3200 रुपयाला तुम्हाला येणार आहे. पूर्ण भरलेला पदर आहे याचा, 3200 रुपयाला.
साड्या बघू शकता पैठणीमध्ये 5400 रुपये. प्युअरमध्ये पैठणी आहे. याच्यामध्ये कलर देखील तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असणार आहेत. बघू शकता 4200 रुपये. सुंदर साडी आहे, एकदम सॉफ्टमध्ये तुम्हाला येणार आहे. पेशवाईमध्ये तुम्हाला आज दाखवतोय प्युअरचा आर्टिकल पेशवाई. बघा तुम्ही किती सुंदर पेशवाई साडी आहे. प्युअरचा आर्टिकल आहे, 2800 रुपयाला असणार आहे तुम्हाला. इसका क्या प्राइस है? 2800 ना, बरोबर. 2800 रुपयाचा असणार आहे तुम्हाला या ठिकाणी. पिंकमध्ये जर काही नवीन युनिक हवं असेल ते देखील तुम्हाला या ठिकाणी येणार आहे प्युअरमध्ये. तुम्ही डिझाईन बघू शकता, स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन पण साडी मागू शकता. या ठिकाणी मुनिया बॉर्डरमध्ये तुम्हाला साडी येणार आहे फक्त 3700 रुपयामध्ये. हळदीसाठी काही युनिक शोधताय, हळदीसाठी 3000 रुपये. बघू शकता तुम्ही 4000 रुपयाला तुम्हाला गोल्डनमध्ये येणार आहे. या साड्या सर्व मार्केटमध्ये 7 ते 8 हजारला विकल्या जातात. तुम्हाला या ठिकाणी सिंगल पीस पण होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहे. साड्या बघू शकता तुम्ही, माझ्या मागे बघू शकता किती पॅटर्न ठेवलेले आहेत, किती डिझाईन ठेवलेले आहेत, किती कलर वेगळे वेगळे कॉम्बिनेशन ठेवलेले आहेत. प्युअरमध्ये जर तुम्हाला आणखीन काही हवं असेल ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आता मी तुम्हाला प्युअरच्या थोड्या 2-4 साड्या दाखवतो या ठिकाणी. बघा तुम्ही साडी जवळून दाखवा, पूर्ण प्युअरमध्ये साडी आहे. किती सुंदर या ठिकाणी वर्क केलेलं आहे बघा. पूर्ण साखरपुड्यासाठी किंवा सत्यनारायणच्या पूजेसाठी वेअर करता ही साडी येणार आहे. तुम्हाला मार्केटमध्ये 15-16 हजारला मिळते, तर 10,000 रुपयाला तुम्हाला साडी येणार आहे. 9500 रुपयाला साडी असणार ही. स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. त्यामध्ये तुम्हाला कलर भरपूर मिळतील. या ठिकाणी कलर बघा, वेगळे वेगळे कलर आहेत, वेगळे वेगळे डिझाईन तुम्हाला या ठिकाणी मिळतील. आणि हा आहे आमचा लेंगा सेक्शन, जे सगळ्यांच्या आवडीचा लेंगा सेक्शन. बघा लेंग्यामध्ये तुम्हाला आर्टिकल भरपूर भेटणार आहेत. बघा लेंगा किती सुंदर दिलेला आहे. लेंग्या बघू शकता तुम्ही इथे या ठिकाणी लेंगे बघा, सगळे लेंगे या ठिकाणी ठेवलेले. 1550 रुपयापासून लेंग्याची सुरुवात या ठिकाणी होते. ब्रायडलचा लेंगा असू द्या, सायडरचा लेंगा असू द्या, तुम्हाला वेस्टर्नमध्ये लेंगा असू द्या, तुम्हाला ट्रेडिशनलमध्ये लेंगा असू द्या, फ्लावर प्रिंटमध्ये, नेचर प्रिंटमध्ये लेंगा असू द्या, सर्व लेंगे तुम्हाला या ठिकाणी मिळतील, तेही होलसेल प्राइसमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, ही व्हिडिओ आमची फटाफट सेव्ह करा, तुमच्या जवळच्या नातेवाईकांना शेअर करा. 75 रुपयापासून आमच्याकडे साड्यांची जी स्टार्टिंग प्राइस आहे 75 रुपयापासून चालू होते. ब्लाऊज पीस तुम्हाला 10 रुपयापासून सुरुवात आहे. मानापानासाठी टोपी 6 रुपयापासून तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. paithani असू द्या, पेशवाई, कांजीवरम, धर्मावरम, शिवशाही असे भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी सर्व आर्टिकल मिळाले. कमीत कमी 15 ते 20 लाख साड्यांचा स्टॉक तुम्हाला गोडाऊनमध्ये मिळणार आहे. भरपूर लोक प्रेम घेतायत, साड्यांची शॉपिंग या ठिकाणी करतायत आणि त्यांचा एक्सपिरियन्स सुद्धा भरपूर चांगला आहे. जर तुम्ही आमचा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हीही तुमच्या घरी लग्नाचा बस्ता असेल तर एकदा वहिनी साहेबला व्हिजिट नक्की करा. Thank you. आमचा पत्ता आहे वाहिनीसाहेब होलसेल साड्यांचा godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला, भिवंडी. भिवंडी रेल्वे स्टेशन पासून मोजक्या 5 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी वाहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन मिळणार आहे. स्क्रीनवरती नंबर चालू आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून ॲड्रेस लोकेशन मागू शकता. Thank you.